AWAZ कसमादेचा. देवळा शहरात प्रेमसंबंधाच्या कारणावरून दोघांमध्ये झालेल्या वादातून एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संबंधित आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना रविवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजेच्या सुमारास देवळा नाशिक महामार्गावरील महादेव मंदिरासमोर समर्थ ऑटोमोबाईल दुकानाच्या बाजूला घडली. या प्रकरणी फैजान आलम जमीर अहमद, वय वर्ष एकवीस, राहणार उत्तराखंड, सध्या गुंजाळवाडी, तालुका देवळा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दीपक रामदास भदाने, राहणार कापशी, तालुका देवळा याने एका महिलेसोबत असलेल्या अनैतिक प्रेमसंबंधाच्या कारणावरून हरविंदर सिंग सिद्धू कापसे यांच्याशी वाद घालून धक्काबुक्की केली. दरम्यान हरविंदर सिंग कापसे यांनी स्वतःला बीपी व शुगरचा त्रास असल्याचं सांगितलं असतानाही आरोपी भदाणे यानं वाद अधिक चिघळवत धक्काबुक्की सुरूच ठेवली. या प्रकारात हरविंदर सिंग कापसे यांची प्रकृती अचानक बिघडली. ते जागेवरच कोसळले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. मृत हरविंदर सिंग काप सिद्धू कापसे हे उत्तर प्रदेश राज्यातील बिजनौर जिल्ह्यातील चांदपूर येथील रहिवासी होते. ते गेल्या बारा वर्षापासून देवळा शहरात स्थायिक असून मालेगाव रस्त्यावरील शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये स्टील रेलिंगचा व्यवसाय करत होते. व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी देवळा परिसरात चांगली ओळख निर्माण केली होती. या प्रकरणात संशयित आरोपी दीपक रामदास भदाणे याला देवळा पोलिसांनी अटक केली असून त्याला पुढील कारवाईसाठी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक हेमंत राऊत व सहकारी अधिकारी करत आहेत.
काल दिनांक अठ्ठावीस रोजी अ, सायंकाळी चार साडेचार वाजेच्या सुमारास अ, देवळा नाशिक महामार्गावर अ, दर्ग्याच्या समोर इसम नामे हरविंदर सिंग कापसे, वय त्रेचाळीस वर्ष, मूळ राहणार उत्तर प्रदेश आणि अ, दीपक रामदास भदाने, राहणार कापशी या दोघांमध्ये अ, वाद झाला होता. या अ, वादामध्ये दोघांनी एकमेकांची गच्ची पकडली होती आणि दीपक भदाने याने अ, त्याला धक्काबुक्की देखील केली होती आणि अशातच हरविंदर सिंग हा कोसळला आणि जागेवरच मयत झाला होता. आपण तत्काळ त्या ठिकाणी पोहोचून प्रेत त्याचे सिव्हिल हॉस्पिटलला पोहोचवले होते. अ, हरविंदर सिंग याच्या शरीरावर मारहाणीच्या कोणत्याही जखमा नव्हत्या. त्याचं आज उत्तरीय तपासणी केली असता पोस्टमार्टमनंतर डॉक्टरांनी सांगितले की त्याचं बी पी अचानक वाढून त्याच्या मेंदूत रक्तस्राव होऊन त्याचा मृत्यू झालेला आहे. सदर अ, प्रकारात दीपक कापसे याच्यावर पोलीस स्टेशन देवळा येथे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला त्याला ताब्यात देखील घेण्यात आलेले आहेत. प्राथमिक तपासात अ, या प्रकाराला अनैतिक संबंधाची देखील अ, किनार असल्याची माहिती समोर येत आहे. या दृष्टीने पोलीस सखोल तपास करीत आहोत.